नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचं पन्हं. त्यासाठी लागणारे कैऱ्या, ज्या कैऱ्या आहेत त्या मी स्वच्छ अशा आता पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. मी इथे घेतलेल्या चार अशा मीडियम साईजच्या कै कैऱ्या आहेत ह्या. तर त्या मी स्वच्छ असं पाण्यामध्ये आपण त्याला धुवून घेऊ. उन्हाळा छान पडलेला आहे, आता उन्हाळ्यामध्ये असं थंडगार असं कैरीचं पन्हं खूप छान लागणार आहे. या कैऱ्या मी धुवून झालेल्या आहेत. आता आपण या कैऱ्या कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेऊयात. आपण तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये घालू शकता. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालणार आहे आणि डायरेक्ट कुकरमध्ये लावलं तरी चालणार आहे. पण मी इथे काय करते, भांड्यामध्ये लावते. आता आपण हे कुकरमध्ये लावून घेऊ आणि दोन शिट्ट्या काढून घेऊ. आता आपल्या कै आपल्या कैऱ्या ज्या आहेत त्या आता छान दोन शिट्ट्यांमध्ये वाफून निघलेल्या आहेत, उकळून निघलेल्या आहेत. तर थोडा वेळ त्यांना बाहेर काढू, थंड करू.
ते आलू सारखे दिसतात.
या कैऱ्या मी आता काय करणार आहे, छान असं त्यातलं पाणी बाजूला काढून घेणार आणि त्यानंतर या कैऱ्या छान अशा उकडलेल्या दिसतात, ते खूप छान उकडल्यात आता. आणि आता ह्या आपण सोलून घेऊ. त्यातला जो गर आहे तो आपण त्यातला गर सगळा काढून घेऊयात. छान अशा सोलून घेऊया त्याला. आता हे छान त्याचा गर निघाला आहे बघा. दोन शिट्ट्यांमध्ये आरामात असा त्याचा गर छान निघाला आहे. इथे माझा जो गर आहे तो एक कप बरोबर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. कैरीचं जे पन्हं आहे त्यासाठी जे आपण गूळ घेणार आहोत ना, एक कप कैरीचं जे गर निघलेलं आहे, एक कप गुळ गरला एक कपच गूळ घ्यायचा, हे त्याचं प्रमाण आहे आणि परफेक्ट प्रमाण आहे त्याचं. हे पहा, मी आता इथे एक कप ग कैरीचं पन्हं घेतलं आणि एक कप गूळ घेतलेला आहे. पहा आता हे आता मी काय करणार आहे, त्यामध्ये मिक्स करणार आहे.
हे छान आता एकजीव करून घेऊ. कैरी जी आहे ती पूर्ण स्मॅश झालेली आहे, खूप छान अशी मऊ झाली आहे आणि गूळ पण मी छान किसून घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसू शकता, अदरवाईज तुम्ही गुळाची जी पावडर मिळते तीही घेतली तरी चालेल. तर हे जे आहे दोन्ही मिश्रण मी कैरीचं पन्हं बनवण्यासाठी लागणारं जे गूळ आणि कैरी आहे छान असे एकजीव करून घेतले. आता त्याच्यामध्ये पाव चमचाभर मी वेलची पावडर घालतीये आणि अर्धा चमचा जिरेची पावडर, भाजलेले तसे जिरेची पावडर आहे. हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे प्रमाण आहे ते परफेक्ट प्रमाण आहे आणि याने ना आपलं जे पन्हं आहे ते खूप छान होणार आहे. तुम्ही करून पहा. एक कप कैरीचं जे प गर निघलेलं आहे त्याला बरोबर एक कप गूळ घ्यायचा आहे आणि पाव चमचाभर आपली वेलची पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची आहे. या स्टेजला तुम्ही मीठ घालू शकता, पण आमच्या इथे मीठ चालत नाही, त्यामुळे आम्ही वरतून घेणार आहोत जेव्हा पन्हं बनवल त्यावेळेला. त्यामुळे मी इथे प त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं नाही आहे. ज्याला जसं हवे तसं चवीनुसार मीठ टाकू शकता. आता त्यानंतर मी आहे ना थोडंसं याला गुठळ्या होऊ नयेत आपल्याला पिताना, त्याच्यामुळे मी गाळून घेतले. सो कैरीचं पन्हं जे आहे ते रेडी आहे. बघा असं दिसतं, सगळं एकजीव झालं छान असं मऊसूद असं. आता मी तुम्हाला इथे कैरीचं पन्हं छान थंडगार कसं बनवायचं मी दाखवते. त्यासाठी मी काचेचा ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये मी थोडेसे आईस क्यूब टाकतेय. तुम्हाला हवे तितके टाका, मी एक दोन तीन टाकतेय. आणि त्यामध्ये मी दोन चार असे पुदिन्याची पानं धुवून घेतलेली थोडीशी क्रश करून त्यामध्ये ॲड करते. आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत दोन चमचे कैरीचं जो गर आपण तयार केलेला आहे तो गर ॲड करूयात. छान असा गर तयार झालेला आहे. हा तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये पण भरून ठेवू शकता आणि खूप दिवस आठ पंधरा दिवस छान राहतो. आणि आता याच्यामध्ये मी आपलं थंडगार पाणी त्यात ॲड करणार आहे. एक ग्लासला दोन चमचेवर कैरीचा जो गर आहे आत्ता तो घेतलेला तो परफेक्ट आहे, तो घ्या. बरोबर एक ग्लास होतो. स्टीलचा ग्लासही तेवढाच आणि हाही ग्लास तसाच. काचेचा आणि स्टीलच्या ग्लासमध्ये काही एवढा फरक नाही, सेमच मे साईजचे ग्लास आहेत. आता हे छान असं एकजीव करून घेऊ आणि आपलं कैरीचं पन्हं जे आहे ते पिण्यासाठी रेडी आहे. अशीच रेसिपी तुम्ही पहा आणि माझ्या चॅनेलला स लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हे बनवून पहा.